मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू.
इव्हेंट हा पुण्यात नऊ आणि दहा तारखेला शेरेटन ग्रँड या हॉटेलमध्ये चालतो आहे. त्या इव्हेंटमध्ये प्रायमरीली दीडशे ते दोनशे डेलिगेट्स पार्टिसिपेट रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि त्यात जवळजवळ त्रेचाळीस स्पीकर्स वेगवेगळ्या विषयांवरती, ज्यांच्यात त्या विषयांच्या बाबतीतलं प्रभुत्व आहे, ते बोलणार आहेत, नॉलेज शेअर करणार आहेत. आणि ह्या नॉलेज शेअरिंगच्या प्रोसेसमध्ये बऱ्याचशा काही वेगवेगळे प्रॉब्लेम्स डिस्कस केले जातील इंडस्ट्रीजचे. हे जे डेलिगेट्स हंड्रेड अँड फिफ्टी आलेले आहेत, त्या क्यू अँड एमध्ये ते आपापले प्रश्न विचारून त्यांच्या क्लॅरिफिकेशन्स ते लोक सीक करतील. आणि त्यामुळे एकतर ह्या प्लॅटफॉर्ममुळे इन्फॉर्मेशन शेअरिंग होत आहे, दुसरं प्रॉब्लेम सॉल्विंग होत आहे आणि काही व्हॅल्यू ॲडिशनसुद्धा होत आहेत. त्यामुळे असले हे जे काही कॉन्फरन्सेस आहेत ह्या ऑटोमोटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग करता आणि ते सुद्धा पुण्यात होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण पुणे हे ऑटोमोटिव्ह हब आहे.
येस सर, याच्यामध्ये
Are always open for suggestions and recommendations. And we as a media house, we as a uh, event organizer, where our what we are trying to do is gather people, gather experts from various practices, come together and engage in a dialogue, which can bring certain conclusions, actionable conclusions, which we can forward to policymakers.
Yes.